तुमच्याकडे उकडीचे modak बनवायला वेळ नाहीये, मग हे असे एक कप रव्यापासून फक्त दहा मिनिटात तयार होणारे रव्याचे modak नक्की ट्राय करा. विना खवा, मावा, मिल्क पावडर, दूध आणि पाणी न वापरता हे modak तयार केलेले आहेत. किचनमध्ये उपलब्ध असणाऱ्या साहित्यातच हे modak तयार करता येतात आणि एक महिना स्टोअर देखील करता येतात. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, पण ती बघण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता बघावा लागेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. ही रव्याच्या मोदकाची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर कमेंट करून पण मला सांगा. अजून modak चांगले व्हावे याकरता सजेशन पण द्या आणि ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. रव्याचे साधे सोपे modak तयार करण्यासाठी बघा आपल्याला इथे एक कढई गरम करून त्याच्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचे आणि ते गरम करून घ्यायचे. तूप चांगलं कडकडीत असं गरम झालं की याच्यामध्ये घालायचे आहेत दहा बदाम आणि दहा काजू. यामध्ये जे काही ड्राय फ्रूट्स असतील ते इथे आपल्याला वापरायचे आहेत. आता हे काजू बदाम आपल्याला या तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. सोनेरी रंगाचे होईपर्यंत आपल्याला हे ड्रायफ्रूट परतायचे आहेत. घरात जे जे साहित्य उपलब्ध असेल त्याच साहित्यात आपल्याला हे रव्याचे modak तयार करायचे आहेत. कधी कधी काय होतं, गणपतीच्या वेळेस खूप कामं असतात, घाई गडबड असते. अशा वेळेस सगळ्याच दिवशी आपल्याला गणपतीच्या नैवेद्यासाठी उकडीचे modak बनवता येतील असं नाही. वेळ जर तुमच्याकडे कमी असेल तर हे झटपट होणारे रव्याचे modak तुम्ही बनवू शकता. हे modak चवीला तर अप्रतिम तर लागतातच, पण तोंडात टाकताच विरघळून पण जातात. चला तर मग आपले काजू बदाम चांगले परतून झालेले आहेत, याचा रंग सोनेरी असा आलेला आहे. आता याकडे थोडं तूप शिल्लक आहे. आता याच्यामध्ये अजून दोन चमचे तूप घालूया आणि हे तूप चांगलं मेल्ट करून घेऊया. आता घालूयात एक कप rava. इथे मी मेजरिंग कपचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही वाटीने बघाल तर दीड वाटी आपण rava वापरलेला आहे. रोजच्या जेवणातली जी वाटी आपण वापरतो ती इथे मी घेतलेली आहे. आता हा rava आपल्याला सोनेरी रंगाचा होईपर्यंत चांगला मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. रवाचा कच्चेपणा जाण्यासाठी हा rava आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे रव्याचे modak आपण पाण्याचा, दुधाचा, खव्याचा, माव्याचा किंवा मिल्क पावडरचा वापर न करता बनवणार आहोत, ते पण घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यातच. आपल्या किचनमध्ये जे काही साहित्य उपलब्ध आहे तेच साहित्य वापरून आपल्याला हे रव्याचे modak तयार करायचे आहेत. खास गोष्ट म्हणजे हे modak एक महिना तुम्ही स्टोअर पण करू शकता. गणपती येण्याच्या एक दोन दिवस आधी जरी हे modak तयार करून ठेवले तरी तुम्ही गणपती जाईपर्यंत हे modak वापरू शकता. आता rava आपण चांगला सतत हलवत भाजून घेतलेला आहे. आता याचा मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे.
हे बघा, इतपत सोनेरी रंग येईपर्यंत हा rava आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. आता rava चांगला मी भाजून घेतलाय. आता गॅस बंद करून घेते आणि या रव्यामध्ये मी घालणार आहे अर्धा कप भरून पिठी साखर. मेजरिंग कपच्या सहाय्याने अर्धा कप साखर इथे घातलेली आहे. आता साखर या रव्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आणि याच्यावरती झाकण ठेवून साधारण पाच ते दहा मिनिट चांगलं मुरवत ठेवायचं आहे, म्हणजे rava पण तोवर थंड होऊन जाईल. rava चांगला भाजून झालेला आहे. आता आपण ड्रायफ्रूट्स घेऊया जे आपण तळून बाजूला ठेवलेले होते. आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला मिक्सरला जाड भरड होईपर्यंत वाटून घ्यायचेत, एकदम बारीक वाटून घ्यायचे नाहीयेत. चला तर मग ड्रायफ्रूट्स चांगले वाटून घेतलेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवूया. आता इथे आपल्याला rava आणि पिठी साखरेचं जे काही मिश्रण तयार केलेलं होतं त्याच्यामध्ये वाटून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. अजून मी या मिश्रणात मी एक पदार्थ घालणार आहे ज्याच्यामुळे मोदकांना चांगली बाइंडिंग येणार आहे. इथे मी दोन चमचे इथे मी कढईमध्ये दोन चमचे बेसन भाजून घेतलेलं आहे. ते बेसन या मिश्रणात घालायचं आहे. बाइंडिंगसाठी इथे मी भाजलेलं दोन चमचे बेसन घातलेलं आहे. तुम्ही इथे मिल्क पावडर पण घालू शकता किंवा खोबऱ्याचा किस घालू शकता. आता घालायची आहे अर्धा चमचा वेलची पूड. वेलची पूड घातल्यामुळे मोदकांची चव अप्रतिम अशी लागते. वेलची घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे कढईतलं मिश्रण आपल्याला मिक्सर जारमध्ये भरून घ्यायचं आहे. मिक्सर जारमध्ये कढईतलं सारण भरून घेतल्यानंतर या मिश्रणात घालायचं आहे एक चमचे साजूक तूप आणि मग हे मिश्रण मिक्सरला तीन ते चार वेळा चांगलं दोन ते तीन मिनिट फिरवून घ्यायचं आहे. बघा, मिश्रण मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर मस्त एकसंध झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे. असं मिश्रण तूप घालून मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर modak बनवणं सोपं होईल. तर कढईत उरलेलं दुसरं मिश्रण पण आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे आणि दोन ते तीन वेळा दोन ते तीन मिनिट मिक्सरला चांगलं फिरवून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता मिश्रण आपलं मिक्सरला वाटून तयार झालेलं आहे. rava ह्याच्यामध्ये चांगला वाटला जातो, तूप घातल्यामुळे बाइंडिंग छान येतं आणि modak वळण्यासाठी सोपं होऊन जातं. आता ताटातलं सगळं मिश्रण आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि मग ह्याचे modak वळण्यास सुरुवात करायची आहे. Modak वळायच्या आधी मी इथे काजू बदामचे काप बाजूला ठेवलेले होते, ते मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. असे काजू बदामचे काप मोदकमध्ये घातल्यामुळे ते दाताखाली येतात आणि मग modak खायला छान लागतात. हे सर्व एकत्र करून घेऊया आणि याचे modak वळायला सुरुवात करूया. Modak वळण्यासाठी आपल्याला हा असा एक साचा घ्यायचा आहे. तुमच्या घरात जो काही साचा उपलब्ध असेल तो तुम्ही वापरू शकता. पहिल्यांदा मी या modak साच्याला सर्व बाजूने तूप लावून घेणार आहे.
आणि मग या सारणाचा एक गोळा तयार करून हा गोळा या साच्यामध्ये भरायचा आहे. आता तुम्ही बघू शकता हा गोळा मी या साच्यामध्ये चांगला भरून घेतला आहे आणि मग हा साचा बंद करून घ्यायचा आहे. दाबून दाबून या साच्यामध्ये सगळं सारण भरायचं आहे. सारण दाबून भरल्यानंतर जी काही रिकामी जागा राहते तिथे पण आपल्याला दाबून दाबून सारण भरायचं आहे. सारण भरत असताना चांगलं दाबून भरायचं आहे, म्हणजे सारण मस्तपैकी भरलं जातं. आता तुम्हाला दाखवते तयार झालेला modak. आता आपल्याला मोदकाचा साचा चांगला उघडून घ्यायचा आहे. हा बघा, मस्त असा modak तयार झाला आहे. मोदकाचा आकार एकदम सुबक सुरेख आलेला आहे. इथे जर या तयार सारणाचे modak बांधले जात नसतील तर या सारणामध्ये तुम्ही दोन चमचे दूध घालू शकता आणि याचे modak तयार करू शकता. पण जर हे modak तुम्हाला जास्त वेळ जास्त दिवस टिकवायचे असतील तर याच्यामध्ये साधारण दोन चमचे तूप घाला आणि मग पीठ चांगलं एकत्र करून घ्या आणि मग याचे modak तयार करायला घ्या, म्हणजे modak छान सुबक असे तयार होतील. आता इथे मी सगळे modak तयार करून घेतलेत. आता इथे थोडं सारण उरलेलं आहे. आता मी तुम्हाला छोटे modak कसे करायचे ते दाखवते. इथे छोट्या मोदकाचा साचा माझ्याकडे आहे. तो साचा घेऊन याच्यामध्ये मी हे सारण सगळं भरलं आणि सारण आपल्याला इथे चांगलं दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे modak चांगले आकाराचे तयार होतील. तुम्हाला जास्त प्रमाणात modak हवे असतील तर अशा छोट्या साच्याचा वापर करून तुम्ही modak तयार करू शकता. हे सगळं सारण मी या साच्यामध्ये दाबून दाबून भरते. आता हा साचा आपण उघडून बघूया. मस्त असे छोट्या साईजचे modak तयार झालेत. एकदम छान सुबक आकाराचे हे modak तयार झालेत. जर तुमच्याकडे मोठा साचा नसेल तर अशा छोट्या साच्याच्या साहाय्याने तुम्ही modak घरच्या घरी तयार करू शकता. अशा पद्धतीने सगळे modak रेडी आहेत आणि या मोदकांवरती शोभा वाढवण्यासाठी एक एक केसराची काडी ठेवलेली आहे. गणपती आगमनाच्या आधी हे modak तुम्ही तयार करून महिनाभर स्टोअर देखील करू शकता, जेणेकरून तुमच्या वेळेची बचत होईल आणि तुम्हाला बाप्पाचा प्रसाद पण दाखवता येईल. तुम्हाला जर छोट्या साईजचे modak तयार करायचे असतील तर छोट्या साच्यामध्ये तुम्ही जास्त प्रमाणात छोट्या साईजचे modak तयार करू शकता. तुम्हाला ही रव्याच्या मोदकाची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर एक लाईक नक्की करा. हे modak चवीला अजून उत्तम व्हावे याकरता याच्यामध्ये आपण काय घालू शकतो याकरता मला कमेंटमध्ये सुचवा आणि ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये.